नमस्कार मित्रांनो, Vastu Vision या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत होत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे डोंबिवली वेस्टमधील शंभर एकर लँड पार्सल असणारा प्रोजेक्ट. मित्रांनो, हा आहे ब्रिज जो की ठाणे आणि डोंबिवली मानकोली ब्रिज येथे आपला कनेक्ट आहे. मित्रांनो, आपण पाहताय थर्टी फाय स्टोरेज टॉवर. यामध्ये तुम्हाला मल्टी लेवल क्लब हाऊस असणार आहे, इंटरनॅशनल स्कूल असणार आहे. मित्रांनो, आपण पाहताय one B H K living room असणार आहे दहा बाय चौदाचा. समोरचा आहे बाल्कनी, आठ बाय तीनची साईज आहे, ज्यामध्ये तुम्हाला खाडी व्ह्यू आणि सिटी व्ह्यू असणार असे दोन व्ह्यू असणार आहे. ईस्ट वेस्ट फ्लॅट असणार आहे. मित्रांनो, टेन फीटची हाईट असणार आहे. मित्रांनो, समोर पाहताय किचन. किचनची साईज असणार आहे मित्रांनो सहा बाय सात. मित्रांनो, फुल टाईल्स वॉल असणार आहे. राईट साईडला फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. मित्रांनो, एल शेप किचन असणार आहे. मित्रांनो, आपण वळूया कॉमन वॉशरूमकडे, ज्याची साईज असणार आहे पाच बाय तीन, ब्रँडेड फिटिंग असणार आहे. मित्रांनो, आपण वळूयात मास्टर बेडरूमकडे. बेडरूमची साईज असणार आहे नऊ बाय दहा. वॉशरूमची साईज असणार आहे पाच बाय तीन. मित्रांनो, वन बी एच केची प्राईस आहे फॉर्टी लॅक्स, टू बी एच केची प्राईस असणार आहे फिफ्टी फाय लॅक्स. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली असेल, प्रोजेक्टला व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, मॅसेज करा. पिकअप अँड ड्रॉप फ्री असणार आहे. दिलेल्या नंबरवर कॉल करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.